Sangola विधानसभा मतदारसंघ म्हटलं की दिवंगत आमदार ganpatrao deshmukh हे नाव सहज डोळ्यांच्या समोर येतं, कारण की त्यांनी तब्बल 11 वेळा आमदार व्हायचा मान ह्याच मतदारसंघातनं मिळवलाय. पण 2022 मध्ये महाविकास आघाडी सरकारमधल्या शिवसेनेमध्ये बंड झालं आणि यामध्ये सांगोल्याचे सध्याचे आमदार शहाजी बापू पाटील आघाडीवरती होते. एकनाथ शिंदेंच्या ताफ्यात सामील होऊन मुंबई, सुरत करून गुवाहाटीला बापू पोहोचले. तिथनं 2-4 दिवस आराम करून त्यांनी त्यांचे कार्यकर्ते सांगोल्याचे माजी नगराध्यक्ष रफिक नद्दाफ यांना फोन लावला आणि शिवसेनेमध्ये ठाकरेंच्या नेतृत्वात आपली झालेली सगळी कुचंबना व्यक्त करताना त्यांनी रफिक भाईंना एक डायलॉग टाकला, काय झाडी काय डोंगर, एकदम ओके. हे माणदेशी शैलीमधलं वाक्य त्यावेळी राज्यभर गाजलं होतं आणि शहाजी बापू आणि Sangola राज्याच्या केंद्रस्थानी आले. सांगोल्यामध्ये ganpatrao deshmukh आणि त्यांचे परंपरागत प्रतिस्पर्धी शहाजी बापू पाटील ह्यांच्यामधली लढती आजवर अनेकदा रंगलेल्या आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून प्रत्यक्ष ganpatrao deshmukh हे निवडणूक रिंगणामध्ये नसले तरी सुद्धा शेकापतर्फे त्यांचं देशमुख घराणं आणि शहाजी बापू ह्यांच्यातच सामना रंगतोय. यावर्षी सुद्धा अशीच लढाई होणार हे निश्चित असलं तरी सुद्धा मतदारसंघामध्ये पोहोचलेले पाणी, काही प्रमाणात हटलेला दुष्काळ, विकास कामांचं जाळं ही शहाजी बापूंची यंदा जमेची बाजू आहे. दुसरीकडे आजवर बालेकिल्ला म्हणून ओळख असलेला Sangola राखण्याचं आव्हान शेकाप आणि देशमुख कुटुंबियांच्या समोर आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आता शहाजी बापू बाजी मारणार की शेतकरी कामगार पक्ष पुन्हा देशमुख परिवाराच्या माध्यमातून आपलं बस्तान बसवणार, हे जाणून घेऊयात किंवा ह्याचे समीकरण जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. शेकापचे ज्येष्ठ नेते दिवंगत ganpatrao deshmukh तब्बल 5 दशकं Sangola मतदारसंघाचे आमदार होते आणि ह्या काळामध्ये 1995 मध्येच त्यांना पराभव पाहावा लागलेला होता. 1995 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये देशमुखांचे परंपरागत प्रतिस्पर्धी आमदार शहाजीबापू पाटील यांनीच गणपतरावांचा पराभव केलेला होता. जनमानसामध्ये असलेली प्रतिमा आणि जातीय समीकरणाच्या जीवावर ganpatrao देशमुखांची सांगोल्यावरची पकड ही कायम घट्ट राहिली आहे. पण त्यांच्या मागे आता शेकाप आणि देशमुख घराण्याला आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी लढाई करावी लागणार आहे. गेल्या निवडणुकीमध्ये गणपतराव यांनी माघार घेतलेली होती. त्यावेळी त्यांनी त्यांचे वारसदार म्हणून नातू dr aniket deshmukh यांचं नाव निश्चित केलं. त्यांच्या विरोधामध्ये निवडणुकीतील शिवसेनेचे पारंपरिक उमेदवार शहाजी बापू पाटील हे उभे होते आणि ह्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये शहाजी बापू यांनी 800 मतांनी निसटता विजय मिळवला होता. त्यानंतर गणपत आबांचं निधन झालं. मतदारसंघ हातातनं जाणं, ganpatrao देशमुखांचं निधन ह्यामुळे शेकाप काहीशी पिछाडीवरती गेली. ganpatrao deshmukh यांच्यानंतर काहीशा पोरक्या झालेल्या ह्या मतदारसंघावर आता यावेळी त्यांचे दुसरे नातू बाबासाहेब देशमुख हे निवडणुकीची तयारी करतायत. शेकापचा हा बालेकिल्ला अबाधित ठेवण्याचं आव्हान बाबासाहेबांच्या समोर आहे. जनसंपर्क आणि शेकापच्या पारंपरिक मतदारांचा पाठिंबा ही त्यांची जमेची बाजू आहे.
पण शेकापकडनं मागील निवडणूक लढवलेले डॉक्टर aniket deshmukh यांना सुद्धा यंदाची निवडणूक लढवायची आहे. ते लोकसभेसाठी माढा मतदारसंघातनं महाविकास आघाडीकडनं इच्छुक होते, पण त्यांना थांबण्याची सूचना करण्यात आली. दरम्यानच्या काळामध्ये aniket deshmukh हे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याही संपर्कात आलेत. ganpatrao deshmukh यांच्या स्मारकाच्या उद्घाटनाला त्यांनी फडणवीस यांना सांगोल्यामध्ये आणलेलं होतं. यंदाच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर अनिकेत काय भूमिका घेतात यावरती सुद्धा राजकारण अवलंबून असणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते दीपक साळुंखे हे सुद्धा यंदा सांगोल्यातनं इच्छुक आहेत. महायुतीच्या जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ शिवसेनेकडे जाणार हे निश्चित असताना साळुंखे काय भूमिका घेतात ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. गणपतराव आबांनी ह्या मतदारसंघामध्ये 5 दशकाहून अधिक काळ प्रतिनिधित्व केलंय आणि ह्याचं कौतुक राज्यभर आहे. त्यांचा सांगोल्यामध्ये दांडगा जनसंपर्क सुद्धा होता. ते कायम वैचारिक पातळीवर लढाई करायचे, पण स्थानिक पातळीवरच्या समस्या निवारण्यामध्ये त्यांना यश आलं नाही, हेही तितकंच खरं आहे. पण 2022मध्ये ठाकरे सरकारविरुद्ध बंड केल्यानंतर शिंदेंना सत्ता मिळाल्यानंतर शहाजी बापूंनी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणला. माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या मदतीनं सांगोल्यातील पाणी प्रश्न सुद्धा मार्गी लावला. Sangola हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जायचा, पण आता परिस्थिती बदलतीये. सांगोल्याच्या दुष्काळी गावांना भाजप सरकारनं पाणी दिलंय, उपसा सिंचन योजना सुरू केल्या आहेत. पाणी आल्यानंतर शेतीचं चित्र सुद्धा बदललंय आणि त्याचा फायदा शहाजी बापूंना नक्कीच मिळू शकतो. आता सांगोल्यामध्ये लढाई ही स्थानिकांच्या मूळ प्रश्नावरती होईल की पुन्हा वैचारिक पातळीवरती नेऊन गणपतराव बाबांच्या विचारधारेवरती होईल की जातीय समीकरणांवरती होईल, ह्याबद्दल तुमचा राजकीय अभ्यास नेमकं काय सांगतोय तेही आम्हाला कमेंट करून सांगा.